नमस्कार, मी दीप्ती घरडे, Mission Maharashtra न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. समाज कल्याण विभागाच्या सहाय्यक आयुक्त सुकेशिनी तेलगोटे यांच्या विरुद्ध एका वृत्तपत्राच्या पत्रकारांनी खोटी बातमी प्रकाशित करून 10 लाखाची खंडणी मागणाऱ्या पत्रकारावर कठोर कारवाई करण्यात यावी, या मागणीकरिता आंबेडकरी रिपब्लिकन मोर्चाच्या वतीने मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष नारायण बागडे यांच्या नेतृत्वात एक शिष्टमंडळ समाज कल्याण विभागाचे उपायुक्त सिद्धार्थ गायकवाड यांना भेटून मागणीचे निवेदन देण्यात आले. शिष्टमंडळात धर्माजी बागडे, प्राध्यापक रमेश दुपारे, पुण्यशील बोदिले, सूरज ढोणे, नामदेव निकोशे, सुखदेव मेश्राम उपस्थित होते.
बघा, समाज कल्याण विभाग हा अनुसूचित जाती जमाती भटक्या विमुक्त मागासवर्गीय समाजाच्या कल्याणाचा ब्रीद वाक्य घेऊन निर्माण झालेला हे विभाग आहे आणि ह्या कल्याणासाठी इथे इमानदार अधिकारी, उच्च अधिकारी आणि विशेषतः अनुसूचित जाती जमातीच्या उच्च अधिकाऱ्यांना इथे यासाठी विराजमान करण्यात येते की हा जो वर्ग आहे, अनुसूचित जाती जमाती मागासवर्गीय भटक्या विमुक्त समाजाचा जो वर्ग आहे, त्यांच्या सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक, अन्न, वस्त्र, निवारा ह्या ज्या मूलभूत गरजा आहेत ह्या प्रश्नाला वाचा फोडून त्याची अंमलबजावणी करण्यासाठी ह्या अधिकाऱ्याची इथे नियुक्ती झालेली आहे. आणि याचाच अशी एक आत्ताच नुकती एक घटना आमच्या संघटनेच्या निदर्शनात ही आली की सहाय्यक आयुक्त मान्य सुकेशिनी तेलगोटे मॅडम ह्या अनुसूचित जातीचे उच्च अधिकारी आहेत, तिथे नागपूरला ते तिथे ह्या पदावर विराजमान आहेत आणि त्यांच्यावर ते जे छूटभैया पत्रकार असतात, त्यांचं नाव आहे रवींद्र कोटांबकार, याच्यावर 20 ते 25 गुन्हे दाखल आहेत असं आमच्या निदर्शनात आले. आणि हा ब्लॅकमेलर म्हणून हा प्रसिद्ध आहे, कुप्रसिद्ध हा माणूस. यांनी बिनबुड्याचे आरोप लावून त्यांना 10 लाख रुपयाची मागणी करून त्यांना बदनाम करण्याचा जो सपाटा लावला त्यांनी आपल्या वर्तमानपत्रातून आणि त्या पत्रा माध्यमातून आमच्या उच्च अधिकारी, अनुसूचित जाती जमातीचे अधिकारी असतात, त्यांचं मनोधैर्य खच्ची करण्याचा हा षडयंत्र आहे. आणि यांच्या बोलविता धनी कोणी वेगळा आहे, कारण की प्रशासनामध्ये सुद्धा जातीवाद थोपटताना आम्ही बघत आहोत. तर याचा जो बोलविता धनी आहे, आमच्या निदर्शनात अशी बाब आली की हा जो बाबासाहेब देशमुख जो हा पण एक समाज कल्याणमध्ये अधिकारी होता, तर याच्या इशाऱ्यावर हे सगळं कारस्थान करून सुकेशिनी तेलगोटे मॅडमला बदनाम करत आहे. आमचं ध्येय धोरणच असं आहे की अनुसूचित जाती जमातीतील जे बी उच्च अधिकारी आहेत, कारण की तुम्हाला माहीत असेल की महाराष्ट्र शासनामध्ये बोटावर मोजणारे आमचे अधिकारी आहेत आणि त्यांची सुरक्षा, त्यांना साथ देणं हे आंबेडकरी विचार मोर्चाचं कर्तव्य आहे. त्याच दृष्टिकोनातून जसं आमच्या निदर्शनात ही बाब आली, आम्ही तात्काळ आमच्या आंबेडकरी रिपब्लिकन मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांनी प्राध्यापक रमेश दुपारे, धर्माजी बागडे, पुण्यशीलजी बोदिले, सूरजजी ढोणे, आमचे नामदेवराव निकोसे, सुखदेवराव मेश्राम, आमचे OBC नेता राजूदादा पांजरे यांची आमची एक त्वरित टीम ह्या कामाला लागली. आणि आज आम्ही माननीय प्रादेशिक उपायुक्त माननीय सिद्धार्थ गायकवाड साहेबांना हे निवेदन दिलं आणि या नवीन निवेदनामध्ये आम्ही नमूद केलं, ते एक प्रत त्यांना दिलं की ह्या अशा लोकांवर जे बिनबुडाचे आरोप लावतात आणि मनगडत कहाण्या करून जे वर्तमानपत्रामध्ये आमच्या अनुसूचित जाती जमातीच्या लोकांचं मनोधैर्य खच्ची करण्याचा प्रयत्न करतात, अशावर तुमच्या डिपार्टमेंटनी कारवाई करावी आणि अशा लोकांवर कठोर कारवाई करण्याची मागणी तुमच्या समाज कल्याण विभागातर्फे तुम्ही शासनाला केली पाहिजे. आम्ही शासनाकडे एक दोन दिवसामध्ये माननीय समाज कल्याण मंत्री, माननीय आयुक्त समाज कल्याण विभाग पुणे यांना आमचं शिष्टमंडळ भेटणार आहे आणि ते शिष्टमंडळ ह्या बाबीसाठी भेटणार आहे की अनुसूचित जाती जमातीच्या विकासासाठी त्यांच्या ज्या शासनाचे जे प्रश्न आहेत ह्या प्रश्न मार्गी लावण्यासाठी जे मेहनतीने आणि उत्कृष्ट कामगिरी करतात, अंमलबजावणी करतात, अशा अधिकाऱ्यांना जे ब्लॅकमेल करतात, अशा अधिकाऱ्यांचे जे मनोधैर्य खच्ची करतात, अशावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे. आणि यांना विशेष एक सुरक्षा म्हणून, कारण की आमच्या निदर्शनात ही बाब आली की काल परवा सुकेशिनी मॅडम यांच्या घरावर कोणत्या माथे फिरूनी हल्ला करण्याचा प्रयत्नसुद्धा केला, त्याची FIR सुद्धा राणा प्रतापनगर पोलीस स्टेशनमध्ये झाली, असा आज आमच्या निदर्शनात ही बाब आली. तर आमच्या अधिकाऱ्यांना सुरक्षा बी देण्यात यावी. आम्ही आंबेडकरी रिपब्लिकन मोर्चाचे आमचे पदाधिकारी, आमचे कार्यकर्ता, आमच्या महिला, आम्ही आमच्या अधिकाऱ्यांना तर सुरक्षा देणारच आहोत, परंतु ही जबाबदारी शासनाची सुद्धा आहे, कारण हे शासनाचा दुवा आहे, शासनाच्या कल्याणासाठी हे लोक बसलेले आहेत. तर आमच्या अनुसूचित जाती जमातीच्या अधिकाऱ्यांचा नव्हे तर अन्य बी जे अधिकारी आहेत जे उत्कृष्ट कामगिरी करतात, समाजाच्या हिताचं काम करतात, अशाही लोकांना शासनाने सुरक्षा प्रदान करावी. आणि असे जे बिनबुडाचे जे आरोप लावतात अशा लोकांना सबक शिकवण्यासाठी आंबेडकरी मोर्चाने सुद्धा एक आपली टीम तयार केलेली आहे. आमचे बी काही पत्रकार, आम्ही त्या वर्तमानपत्रवाल्याचे जे रजिस्ट्रेशन देऊन झालं असेल ते रजिस्ट्रेशनसुद्धा रद्द करण्यासाठी आम्ही मुंबई आणि तिथे पत्रव्यवहार करणार आहोत आणि प्रत्यक्ष जे संबंधित अधिकारी असतील त्यांना निवेदन देऊन अशा लोकांचे पेपराचं रजिस्ट्रेशन आणि हे बीजे नाहीत, हे जर्नलिस्ट यांनी कोणता कोर्स केलेला नाही आणि असं बिनबुडाचे आरोप लावून 10-10 लाखाची मागणी अनुसूचित जातीच्या अधिकाऱ्यासोबत करतात. हे आमच्यासाठी बघा, तेलगोटे मॅडमच्याबद्दल सांगण्याचं हे झालं, आम्ही फक्त त्यांची तारीफ करत नाही. आम्ही आता 1.5-2 वर्षापासून आम्ही बघतो अनुसूचित जाती जमातीचे जे प्रकरण आहेत, ॲट्रॉसिटीचे प्रकरण आहेत, ते चांगल्या प्रकारे त्यांनी हाताळलेले आहेत. मागे बुद्धगयाला जाताना ॲक्सिडेंट दुर्घटना झाली आणि समाज कल्याणच्या जी योजना आहे वृद्धांना ते प्रवास योजना, तीर्थदर्शन, समाज कल्याणच्या मार्फत जे तीर्थदर्शन जे योजना आहे त्या अंतर्गत ते लोक गेले होते आणि तिथे त्यांचा ॲक्सिडेंट झाला. तेलगोटे मॅडमने तिथे जाऊन शहानिशा करून त्यांना मदत केली. असे उच्च अधिकारी जेव्हा इथे विराजमान आहे, आम्हाला आनंद वाटतो अशा उच्च अधिकारी, कारण की सगळ्यात जास्त प्रश्न ते मागासवर्गीय अनुसूचित जाती जमातीच्या लोकांचे प्रश्न आहेत. यासाठी समाज कल्याण विभागाची स्थापना शासनाने केलेली आहे आणि त्या अंतर्गतच असे चांगले उच्च अधिकारी इथे काम करतात आणि त्यांचं जर मनोधैर्य खच्ची होत असेल तर मग ही जबाबदारी आंबेडकरी समाज आपल्या आणि आंबेडकरी समाजाचे कार्यकर्ता ही जबाबदारी बी पार पाडणार आणि तसंच शासनाची सुद्धा ती जबाबदारी आहे की शासनाने सुद्धा त्यांना सहकार्य करावं आणि असे जे बिनबुडाचे आरोप लावतात अशा लोकांच्या अर्जावर कोणत्याच प्रकारची दखल न घेता त्याची शहानिशा करून अशा लोकांवर कारवाई करावी, जेणेकरून दुबारा त्यांची हिंमत होणार नाही, असं आज आम्ही या निवेदनामध्ये नमूद केलं आणि माननीय सिद्धार्थजी गायकवाड साहेबांना निवेदन दिलं आणि आम्ही त्यांच्या निदर्शनात ही बाब आणून दिली की आपण सुद्धा शासनाला आमच्या पत्राच्या माध्यमातून त्यांना कळवा आणि आंबेडकरी समाजाच्या ज्या तीव्र भावना आहेत तेलगोटे मॅडमच्या समर्थनात महाराष्ट्रामध्ये आम्ही आता लगेच 1-2 दिवसामध्ये मुंबई आणि पुण्याला जाऊन आमचं 100-200 लोकांचा एक प्रकारचा तो विनंती मोर्चा आम्ही घेऊन जाणार आहोत आणि विनंती मोर्चा या शासनाच्या निदर्शनात आणून देणार आहोत की महाराष्ट्रामध्ये अशा आमच्या अधिकाराची सुरक्षा केली पाहिजे, अशा प्रकारचं आम्ही याच्यामध्ये नमूद केलेलं आहे.